जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, हरे विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई। पुंडलिक वरदा हरी श्री ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. गुरु जोगो महाराज की जय. हनुमान की जय.
नऊ वाजले, पण मला पुढं कीर्तन साडेनऊ पर्यंत आहे ना, त्याच्यामुळे काही चिंता नाही. आणि आता माझं झालेलं आहे, त्याच्यामुळं कुठं सुटल काय सांगायचं जमत नाही. व्हायचं असतं तर मग चिंता होती, बरोबर त्याच वेळेस सोडायचं. बाबाजी मी करून आलेलं आहे चांगलं, मांडे खाऊन आलं, त्याच्यामुळं ते जिरले पाहिजे. म्हणजे जिरेपर्यंत मला कीर्तन करायचं आहे, म्हणजे सकाळच्या नऊ पर्यंत जिरले तरी काही हरकत नाही. पण त्याच्यामुळं तुम्ही सगळे सावध राहा. विठ्ठल आपला विषय चालला, परमात्मा सुंदर आहे तर आम्हाला त्याचं सौंदर्य का दिसत नाही? सुंदर आहे तो, तर आम्हाला दिसायला पाहिजे ना. वाटते का? खरंच सांगा, चोपदार खरं सांगा आता, पहा बरं का, आता खोटं बोलू नका. हां, देव सुंदर आहे, मान्य आहे तुम्हाला? तुम्हाला दिसला ना सुंदर? शंभर टक्के सांगा बरं का. ज्यांना देव सुंदर वाटला त्यांची विशेष अशी आहे, त्या सौंदर्यात इतके गडून गेले, पुन्हा ते घरीच गेले नाही. येतं का नाही हो आपल्यासोबत? पहा घरी विचार आलेले आहेत का? विचार विचारून घ्या. आलं का लक्षात? हा, मला सांगायचं काय, एकदा त्याचं सौंदर्य कळलं देवा, परमात्म्याचं सौंदर्यच आहे. पाहिली या वेदला मी बैसे जीवी जडून. हा, परमात्मा इतका सुंदर आहे, आम्हाला का दिसत नाही? त्याचं उत्तर असं आहे, आम्हाला सौंदर्य निहाळण्याची नजरच नाही.
आम्ही जे सौंदर्य निहाळतो ते प्राकृतिक सौंदर्य, आम्हाला परमात्मा सौंदर्य नाही कळत. आम्ही जे निहाळतो ते प्राकृतिक सौंदर्य, आणि प्राकृतिक सौंदर्याला मर्यादा आहे. प्राकृतिक सौंदर्याला देशाची मर्यादा आहे, प्राकृतिक सौंदर्य सौंदर्याला काळाची मर्यादा आहे, आणि प्राकृतिक सौंदर्याला व्यक्तीची सुद्धा मर्यादा आहे, देशाची मर्यादा आहे. उदाहरण सांगतो, इकडे पहा माझ्याकडे, बसा तुम्ही, बसा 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 बाबा बसा. ते तुमच्याकडे पाहतात, माझ्याकडे पाहतच नाही. बसा. प्राकृतिक सौंदर्य देशाच्या मर्यादेत आहे. महाराष्ट्रात सुंदर आहे ते नेपाळमध्ये सुंदर आहे का? नेपाळमध्ये तो सुंदर आहे नाही. आपल्याकडे स्वेटर विकायतात ना थंडीच्या दिवसात ते लोक. नेपाळमध्ये सुंदर कोण माहिती आहे का तुम्हाला? ज्याच्या नाकाहून रेल्वेचं चाक फिरलेलं आहे. नाकाचं, अहो ते पाहत नाही का आपण स्वेटर विकायला येणार आहे ते? हा मनमाडला असतात ना ते. हा, ज्याच्या नाकाहून रेल्वेचं चाक फिरलेलं आहे नेपाळमध्ये तो सुंदर आहे. तो इकडं सुंदर वाटते का आपल्याला? नाही. इकडला तिकडे गेल्यावर सुंदर वाटतो का तो? नाही. प्राकृतिक सौंदर्याला देशाची मर्यादा आहे. एका देशातला दुसऱ्या देशात सुंदर वाटत नाही. प्राकृतिक सौंदर्याला काळाची मर्यादा आहे. एका काळातलं दुसऱ्या काळात सुंदर वाटत नाही. एखादं लहान बाळ असते, गोंडस रमणीय कमनीय रूप असते, ए बाळा थांबरे पप्पी दे म्हणतो, आणि तेच बाळ म्हाताऱ्या झाल्या रे, म्हातारं झाल्यावर ए म्हाताऱ्या थांबरे. हा हा नाही ना. त्याचा अर्थ आहे प्राकृतिक सौंदर्याला काळाची मर्यादा आहे. एका काळात जे सुंदर असते ते दुसऱ्या काळात सुंदर राहतच नाही. म्हणून तर मिस वर्ल्ड दरवर्षी बदलल्या जाते. विठ्ठल
विठ्ठल.
कालाची मर्यादा आहे. उपजता बरे दिसे रूप वाढताची नाशी. एक आजीबाई मार्केटमध्ये गेली आरसा घ्यायला, आरशावाल्याच्या दुकानात आरसा दाखव म्हणे. त्यांना दाखवला शंभर रुपयाचा. नाही बाबा नाही बाबा, याच्यापेक्षा भारीचा दाखव. त्यांना काढला हजारचा, हजारचा पाहिला, म्हणे नाही याच्यापेक्षा भारीचा दाखव. त्यांना दहा हजारचा मला घ्यायचं नाही, तिला द्यायचं दहा हजारचा आरसा. तिने म्हणे याच्यापेक्षा भारीचा. त्यानं पन्नास हजारचा काढला, याच्यापेक्षा भारीचा. आरशाचं दुकान होतं सेपरेट, लाखाचा आरसा काढला त्यानं, याच्यापेक्षा भारीचा. तिने आजी संपले आरसे, याच्यापेक्षा भारीचा नाही. हा म्हणजे याच्यापेक्षा भारीचा कुठं भेटेल? म्हणजे पुण्याला भेटेल.
पण ती त्यानं विचारलं, आजी आरशाला काय झालं? म्हणे मनमाडमध्ये एकच आरसा चांगला नाही. दोन चार दुकानं फिरले पण एकही आरसा चांगला नाही. आणि आजी हे सगळ्यात भारीचा आरसा आहे, लाख रुपये किंमत आहे याची. म्हणे नाही तरी हे चांगला नाही. त्याने चांगला का नाही, का चांगला नाही म्हणता, निकष काय? ती म्हातारी म्हणे मी लहान होते ना तर दहा रुपयाचा आरसा घेतला तरी असा चेहरा दिसायचा, आता लाख रुपयाच्या आरशात दिसत नाही. ते म्हणे आजी आलं लक्षात तुमच्या काय? हे आरशाचा परिणाम नाही, हा कोणाचा परिणाम आहे? हा बिंबाचा परिणाम. प्रतिबिंबावर नाही घातला पाहिजे. मला सांगायचं काय, प्राकृतिक सौंदर्य कालतः बदलते आणि व्यक्तिता बदलते. सजातीयाला जाणवते, विजातीयाला जाणवत नाही. माणसं माणसाला सुंदर वाटतात. एखादी म्हैस म्हणते का माझे मालक फार सुंदर आहेत म्हणून? म्हणत नाही. सजातीयाला, विजातीयाला नाही. मला सांगायचं आहे परमात्मा सुंदर आहे. हे सुंदर शब्द सांगत आहे मी. परमात्मा सुंदर आहे. परमात्मा सौंदर्याला देशाची मर्यादा नाही, परमात्मा सौंदर्याला कालाची मर्यादा नाही, आणि परमात्मा सौंदर्याला हे व्यक्तीची सुद्धा मर्यादा नाही. परमात्मा सौंदर्य व्यक्ती सजातीय विजातीयाला जाणवत नाही. उदाहरण सांगतो, सीता मातेला आणण्यासाठी पालखी पाठवली, रावणाचा वध केला, सगळी वानर सेना ते सीता मातेला पालखीत घेऊन येत आहेत. सीता माता पालखीत आहे, पालखीला पडदे आहेत. वानराला असं वाटलं सर्वांग सुंदर राम ज्या सीतेवर भाळला ती सीता किती सुंदर असली पाहिजे. एका वानरानं उडी मारली, पालखीचा पडदा बाजूला केला, सीता मातेला पाहिलं, काहीतरी वाईट पाहिल्यासारखं, बिभत्स रसानं युक्त असं पाहिल्यासारखं तोंड केलं, बाजूला झालं, दुसऱ्यानं पाहिलं, तिसऱ्यानं पाहिलं, त्यांच्यात कुजबूज चालू झाली, सीता थोडी तरी सुंदर आहे का, सीता थोडी तरी सुंदर आहे का. पुढं लक्ष्मणजी चालत होते, हनुमंत ते मागं चाललेली कुजबूज कानावर पडली. हनुमंता काय चाललं रे वानरात? आणि मग कानोसा घेतला आणि मग ते वानर सांगू लागले, म्हणे दादा रागावत नसाल तर विचारू का? म्हणे काय, पालखीत बसली सीतामाताच आहे का? म्हणे काय झालं? म्हणे रामाला काय अशा न मिळत्या होत्या का हिच्यासाठी एवढं युद्ध आणि एवढं समुद्राला सेतू बांधण्याची काय गरज होती? ही सीता थोडी तरी सुंदर आहे का? कोण म्हणता? ऐकत आहे तुम्ही? ते वानर म्हणतात सीता थोडी तरी. त्यांना विचारलं का रे बाबा तुम्हाला सीतामाता सुंदर वाटत नाही का? म्हणे दादा सीता मुळीच सुंदर नाही. म्हणे का सुंदर नाही? ते म्हणे सीता जर सुंदर असती तर तिला एवढी तरी शेपटी असती. ऐकत आहे तुम्ही? म्हणजे वानराच्या दृष्टीने सुंदर कोण? जिला शेपटी आहे ते सुंदर. जिची शेपटी जास्त, माझं नाही सांगितलं मी, वानराचं सांगितलं राव. हा एवढं वानराच्या दृष्टीनं जिला शेपटी आहे ती सुंदर आणि जिची शेपटी अधिक लांब आहे ती अधिक सुंदर. ते सौंदर्याचा निकष आहे. ऐका, सीतेकडं पाहून ते वानर ठरवतात सीतेला शेपटी नाही आणि सीता सुंदर नाही. पण तेच वानर रामालाही पाहतात, रामाला शेपटी नाही, पण राम सुंदर वाटतो का नाही? सुंदर वाटतो का? याचं उत्तर ऐका, त्याचं उत्तर ऐका. सीता प्रकृती आहे आणि सीतेकडे पाहतोयस प्राकृतिक नजरेनं शेपटीची अपेक्षा करतात, पण रामाकडे पाहायचं झालं तर प्राकृतिक सौंदर्याला बाजूला टाकतात आणि त्याच्या पलीकडे जाऊन देवाचं सौंदर्य पाहावं लागते. संत भेटले पाहिजे, संतांना बुद्धीतला विकाराचा मळ बाजूला केला पाहिजे, मग देव दाखवला पाहिजे, तेव्हा देव सुंदर दिसतो. विठ्ठल
विठाला विठाला.
आमचे संत सांगतात, धन्य ही आनंदाची सापडली वेळ, तेने संत सज्जन भेटले कृपाळ, त्यांनी फेडियला बुद्धीचा व मळ.